यवतमाळच्या बिटरगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अभयारण्यातील जेवली गावी दुपारी आग लागली. दरम्यान या आगीत 5 घरांची राखरांगोळी झाली आहे. शिवाय आगीत गोठ्यात बांधलेली वासरं आणि बकऱ्या देखील होरपळून ठार झाल्या आहेत.
बिटरगाव पोलीस ठाण्याअंतर्गत अभयारण्यातील जेवली गावात दुपारी अचानक आग लागली. आगीनं पाहता पाहता रौद्ररूप धारण करत 5 घरांना आपल्या कवेत घेतलं. ग्रामीण भागातील नागरिक गहू हरभरा काढणीसाठी शेतात गेले होते. आगीचे लोट दूरवरून दिसत होते. रानावनात गेलेले लोक गावाच्या दिशेनं आग विझवण्यासाठी पळत सुटले आणि आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. जेवली गावाला आग लागल्याची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी उमरखेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. आगीनं रौद्र रूप धारण केल्यानं अनेकांच्या घराची राख रांगोळी झाली. तर या आगीत 6 वासरे, शेळीचे 7 पिल्लू यांचा होरपळून मृत्यू झाला. या आगीत अंदाजे 10 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.